नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अकरावी प्रवेश जे ऑनलाईन या पद्धतीनं 25-26 या शैक्षणिक सत्रापासून होणार आहेत, या प्रवेश प्रक्रियेमध्ये राखीव कोठा असं एक त्या ठिकाणी सुविधा देण्यात आलेली आहे. तर हे राखीव जे आहेत कोटा, तर हा या बाबतीतली दोन कोट्याची माहिती आपण या ठिकाणी बघूयात. मित्रांनो, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. तर बघूयात मित्रांनो या संदर्भातील माहिती. आता एक पहिला आहे व्यवस्थापन कोटा. या व्यवस्थापन कोट्यामध्ये सर्व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना व्यवस्थापन कोट्याअंतर्गत या ठिकाणी 5% एवढ्या जागा आरक्षित असतील. या ठिकाणी म्हणजे सर्व उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय, म्हणजे या ठिकाणी पर्टिक्युलर असं काही कुठल्या ज्युनियरचा उल्लेख नाही आहे, म्हणजे सर्वांना हा व्यवस्थापन कोटा या ठिकाणी राखीव असणार आहे. सोबतच मित्रांनो, या कोट्यातील जागा सर्वसाधारण नियमित दुसरी फेरी संपेपर्यंत गुणवत्तेनुसार भरता येतील. म्हणजे या राखीव जरी असल्या कोटा हा, तरी हा या ठिकाणी जे गुणवत्ता आहे विद्यार्थ्याची त्याच्या मार्कानुसारच हे जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत व दुसऱ्या फेरीच्या अखेरपर्यंतच या जागा आपल्याला भरता येतील आणि तिसऱ्या फेरीत मात्र ह्या जागा सरळ सरळ ओपन फेरीमध्ये समाविष्ट होतील. हा होता व्यवस्थापन कोटा. आणखी एक दुसऱ्या कोट्याबद्दल जर माहिती पाहिजे, इन हाऊस कोटा. बघा, इन हाऊस कोटा म्हणजे काय, तर या कोट्याअंतर्गत खाजगी व्यवस्थापनाच्या उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना 10% एवढ्या जागा आरक्षित असणार आहेत. तर मग आता इन हाऊस कोटा कोणाला लागू होईल, तर ज्या ठिकाणी माध्यमिक शाळेला कनिष्ठ महाविद्यालय जोडून आहे त्या माध्यमिक शाळेतील दहावीत उत्तीर्ण होणारे विद्यार्थी, म्हणजे आणि परिसर आणि आवार, जर त्या प्रीमायसेस मध्ये आणखी एखादी जर माध्यमिक शाळा असणार तर त्या माध्यमिक शाळेतील विद्यार्थी सुद्धा इन हाऊस कोट्याचा लाभ या ठिकाणी घेऊ शकतात. आणि महत्वाचं असं आहे मित्रांनो की याही फेरीचं समजा दुसऱ्या फेरीपर्यंतच या कोट्याचा लाभ विद्यार्थ्यांना घेता येणार आहे. राज्यातील ज्या शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था, उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये इन हाऊस कोटा 50% असेल. बघा, ज्या शाळा जिल्हा परिषदेची ज्युनियर कॉलेज आहेत आणि महानगरपालिका नगरपालिकेची ज्युनियर कॉलेज आहे त्या ठिकाणी मात्र हा इन हाऊस कोटा जो आहे हा 50% एवढ्या प्रमाणात राखीव त्या ठिकाणी असणार आहे.
परंतु या कोट्याचा लाभ जर त्यांना घ्यायचा असेल तर ते मुलं सुद्धा त्या जिल्हा परिषदेच्या दहावीच्या शाळेत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी दहावी उत्तीर्ण असावी लागतील, तरच त्यांना या 50%चा लाभ या ठिकाणी घेता येणार आहे. एक अपडेट त्या ठिकाणी विसरलो होतो. मागील जी आपला त्या ठिकाणी जो 5% कोटा आहे, हा कोटा मित्रांनो स्थानिक स्वराज्य शाळेतील त्या कॉलेजला तो लागू असणार नाही आहे. ही होती मित्रांनो अपडेट इन हाऊस कोटा आणि त्या ठिकाणी संस्थेचा कोटा या संदर्भात. भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.